मोती साबण कसा दिवाळीचा एक पार्ट बनला? गोष्ट सुरू होते एकोणीसशे सत्तर ला, जेव्हा T O M C O Tata oil mills एक साबण लॉन्च करते. या साबणीचा आकार गोल होता म्हणून याला मोती साबण नाव दिलं. जिथे सामान्य साबण दोन ते तीन रुपयाला राहायची, तिथं मोती साबणाची किंमत तब्बल पंचवीस रुपये होती. त्यामुळेच त्याला राजा साबण म्हणून ओळखलं जायचं. पण सुरुवातीच्या वर्षामध्ये ही साबण पूर्णपणे फ्लॉप होते. पुढच्या वेळेस कंपनीने थोडा बदल केला, त्याच्यामध्ये चंदनाचा आणि उटण्याचा सुगंध टाकला. मग गोष्ट येते एकोणीसशे ऐंशी ची, तेव्हा एक कंपनी मास्टर स्ट्रोक मारते. मग एकोणीसशे दशकामध्ये कंपनी एक जाहिरात समोर आणते, ज्याची हेडलाईन होती उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. ही जाहिरात रेडिओवर आणि टीव्हीवर एकदम पसरून जाते. याचा परिणाम इतका भयंकर होतो की जिथं वर्षभरामध्ये पाच टक्के सेल होत होती, तिथं फक्त एका दिवाळीच्या पिरियडमध्ये सत्तर टक्के सेल वाढते. पण एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये एच यू एल नावाची company T O M C O ला विकत घेते आणि दोन हजार नऊच्या पिरियडमध्ये जवळपास मोती साबण बंद पडायला लागते. पण दोन हजार तेरा मध्ये ग्राहकांची एवढी मागणी होती की कंपनीचा पुनर्जन्म होतो. आज एकशे पन्नास ग्रामची साबण साठ रुपयाला मिळते आणि दिवाळीच्या पिरियडमध्ये मोती साबणाचा मार्केट शेअर पंधरा टक्के पेक्षा जास्त होतो. आणि वर्षानुवर्ष मोती साबण अशी मार्केटिंग करते की लोकांना असं वाटायला लागलं की मोती साबण एक दिवाळीचा भागच आहे. आणि याच्या आधी तुम्हाला हे माहित होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहिती आवडल्यास मित्रांना शेअर करून व्हिडिओला एक लाईक करा.